नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, नुकतंच सी बी एस सीकडून CTET परीक्षा दोन हजार चोवीससाठीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नेमका परीक्षा दिनांक काय आहे, त्याचबरोबर CTET परीक्षेचं स्वरूप काय असतं, CTET परीक्षा ऑफलाईन असते की ऑनलाईन असते, अभ्यासक्रम, फी स्ट्रक्चर काय आहे, त्याचबरोबर पुस्तके कोणती वाचायची आहेत, या संदर्भानं सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. म्हणून पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून CTET एक्झामबद्दल जे काही तुमच्या मनामधले डाऊट्स असतील ते आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न करूयात. पहिले आपल्याला सुरुवातीलाच लक्षात घ्यायचं आहे की दोन हजार चोवीसची जी CTET परीक्षा होणार आहे, ही CTET परीक्षा होणार आहे सात जुलै दोन हजार चोवीस रोजी. सात जुलै दोन हजार चोवीस रोजी परीक्षेचं आयोजन आहे आणि तुम्ही फॉर्म भरू शकता सात तीन दोन हजार चोवीस, म्हणजे सात मार्च दोन हजार चोवीस ते दोन एप्रिल दोन हजार चोवीस या दरम्यान आपल्याला ऑनलाईन सबमिशन करायचं आहे, ॲप्लिकेशन करायचं आहे CTET परीक्षेसाठी. त्यानंतर इतर ज्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्या संदर्भानं आता आपण डिटेलमध्ये माहिती घेऊयात. जी काही CTET परीक्षेची वेबसाईट आहे, CTET परीक्षेची C T E T dot N I C dot in या वेबसाईटवर जाऊनच तुम्ही फॉर्म भरायचा आहे. या वेबसाईटलाच तुम्ही फॉलो करायचा आहे. ज्या काही कन्फर्मेशन सूचना आहेत त्या या वेबसाईटवर तुम्हाला रेग्युलर मिळतील. फी स्ट्रक्चर काय आहे बघा, जनरल ओ बी सी कॅटेगरीच्या स्टुडंटसाठी एका पेपरची फीस असणार आहे एक हजार रुपये. जर तुम्ही दोन्ही पेपर देता, CTET पेपर एक आणि CTET पेपर दोन, तर त्याची फीस असणार आहे बाराशे रुपये. S C, S T, different able स्टुडंटसाठी एक पेपर देताय तर पाचशे रुपये, दोन्ही पेपर देताय तर सहाशे रुपये. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे या वेबसाईटवर जाऊन. ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्याच्या नंतर जे तुमच्याकडं ती जी काही हार्ड कॉपी आहे ती तुम्हाला CTET विभागाकडं पाठवण्याची गरज नाही आहे, फक्त तुमच्याकडं ती असली पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस आपला रिझल्ट येतो किंवा आपल्याला हॉल तिकीट डाउनलोड करायचं किंवा जे काही पुढच्या जे काही सर्टिफिकेट वगैरे येतं त्यासाठी तुमच्याकडे एक हार्ड कॉपीच्या स्वरूपामध्ये आणि एक पी डी एफ स्वरूपामध्ये तुमच्या मोबाईलमध्ये ईमेलला ती तुम्ही कॉपी ठेवू शकता, जेणेकरून आपल्याला पुढच्या काळामध्ये अडचणी येत नाहीत. त्यानंतर एक्झामिनेशन मोड आणि शेड्यूल काय आहे बघा.
आपल्याला माहीत आहे की CTET exam जी आहे याचे दोन पेपर असतात. तर एक्झामिनेशन डेट आपल्या सर्वांना माहिती आहे सात जुलै दोन हजार चोवीस मॉर्निंगला, म्हणजे पेपर क्रमांक दोन जो होणार आहे, CTET paper क्रमांक दोन हा मॉर्निंगला होणार आहे साडेनऊ ते बारा या वेळेमध्ये, म्हणजे तुमच्याकडं अडीच तास वेळ असतो पेपर एक पेपर दोनसाठी. आणि पेपर एक जो होणार आहे हा दुपारून होणार आहे, म्हणजे दोन ते साडेचार या वेळेमध्ये पेपर दो एक होणार आहे. अडीच तास वेळ असतो तुमच्याकडे. तसं हे सर्व अपडेट तुम्हाला हॉल तिकीट आल्याच्या नंतरही प्रोव्हाइड होतील हॉल तिकीटवर. Mode of submission application online स्वरूपात, आत्ता जसं आपण माहिती घेतली की ऑनलाईन स्वरूपात ॲप्लिकेशन करायचं आहे तुम्हाला आणि पाठवायची गरज नाही कुठेही से सी बी एस सीकडं किंवा सेट विभागाकडं, तुम्हाला फक्त तुमच्याकडंच ठेवायचं आहे ते पी डी एफ किंवा हार्ड कॉपीच्या स्वरूपामध्ये, जेणेकरून आपल्याला पुढे अडचणी येऊ नये. एलिजिबिलिटी काय आहे बघा, एलिज CTET परीक्षेची एलिजिबिलिटी, तुम्ही एक तर तुमचं डी एड कंप्लीट पाहिजे किंवा डी टी एड म्हणू आपण आता डी टी एड किंवा बी एड कंप्लीट पाहिजे, असे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं डी एडला ॲडमिशन आहे, फर्स्ट इयर असो किंवा सेकंड इयर, किंवा ज्या विद्यार्थ्यांचं बी एडला ॲडमिशन आहे, फर्स्ट इयर असो किंवा सेकंड इयर, असे विद्यार्थीसुद्धा CTET परीक्षा देऊ शकतात. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे आपल्याला सर्वांना माहीत आहे की CTET परीक्षा जी आहे या परीक्षेचं खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व आहे. महाराष्ट्रामध्ये किंवा कोणत्याही स्टेटमध्ये जे स्टेट टी ई टी घेतं, टी ई टी परीक्षा घेतं, या टी ई टी परीक्षेला समतुल्यच काय आहे, CTET परीक्षा आहे. म्हणजे ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये अभियोग्यता परीक्षा घेतली जाते शिक्षक भरतीसाठी, त्यावेळेस तुम्ही CTET जरी क्लिअर असाल आणि टी ई टी जरी नसाल तरी तुम्हाला सी टेटवर तुम्हाला अभियोग्यता परीक्षा देता येते. जसं आत्ता परीक्षा झालेल्या आहेत आणि CTET विद्यार्थ्यांचं आणि टी ई टी विद्यार्थ्यांचं किती महत्त्व आहे हे आपल्या सर्वांना, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं डी एड बी एड झालेलं आहे या सर्वांना माहिती आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये एन ई पी दोन हजार वीसमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक भरतीचे चान्स आहेत. म्हणून आताच तुम्ही CTET क्लिअर जर झालात तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये फायदा होऊ शकतो. Structure and content of C T E T, आपल्याला माहीत आहे की सी टी ई टी ही ऑफलाईन स्वरूपामध्ये परीक्षा होते आणि चार ऑप्शन म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स तुम्हाला विचारलेले जातात. निगेटिव्ह मार्किंग नसते, नो निगेटिव्ह मार्किंग, म्हणजे पूर्णच्या पूर्ण तुम्ही पेपर सोडू शकतात. दोन पेपर होतात. Paper first will be a person who intend to be a teacher for class first to five, म्हणजे पहिला पेपर जर तुम्ही पास झालात तर पहिली ते पाचवीसाठी पात्र ठरता शिक्षक होण्यासाठी. जर तुम्ही दुसरा पेपर पात्र झालात तर सहावी ते आठवीसाठी तुम्ही शिक्षक होण्यासाठी पात्र ठरता. त्यानंतर डी एडच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भानं आहे की आम्ही दोन्ही पेपर भरू भरू शकतो का, तर डी एडचे विद्यार्थी दोन्हीही पेपर देऊ शकतात सी टेटचे, मात्र तुमचं ग्रॅज्युएशन होणं कंप्लीट गरजेचं आहे. म्हणजे जर डी एड प्लस ग्रॅज्युएशन असेल तर दोन्हीही पेपर तुम्ही देऊ शकता आणि जर फक्त डी एड असेल तर मात्र तुम्हाला एक पेपर देता येईल. ठीक आहे, तर या संदर्भानं जे तुम्हाला हे पूर्ण इन्फॉर्मेशन बुलेटिन आहे याचं पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे, ते तुम्ही पूर्ण वाचू शकता. त्याच्यानंतर पहिला पेपरचा जर आपण सिलेबस बघितला तर पाच विषय आहेत, कंपल्सरी आहेत. चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पॅडागॉजी तीस प्रश्न विचारतील तीस गुणांसाठी, मॅथेमॅटिक्स तीस प्रश्न तीस गुणांसाठी, एन्व्हायरमेंटल स्टडीज तीस प्रश्न तीस गुणांसाठी, लँग्वेज फर्स्ट तीस प्रश्न तीस गुणांसाठी, लँग्वेज सेकंड तीस प्रश्न तीस गुणांसाठी. ठीक आहे, कंपल्सरी आहे. लँग्वेज तुम्ही कोणतीही घेऊ शकता, फर्स्ट लँग्वेज मराठी किंवा हिंदी किंवा इंग्लिश किंवा त्यांनी ज्या वीस भाषा दिलेल्या आहेत त्यापैकी कोणतीही तुम्ही फर्स्ट लँग्वेज घेऊ शकता. फक्त तुम्हाला जर तुम्ही फर्स्ट लँग्वेज समजा तुम्ही फर्स्ट लँग्वेज जर मराठी निवडली तर आता तुम्हाला इतर सेकंड लँग्वेज निवडावी लागेल, दोन्ही एकच लँग्वेज निवडता येणार नाही. मग तुम्हाला सेकंड लँग्वेज एकतर इंग्लिश निवडावी लागेल किंवा हिंदी किंवा उर्दू किंवा तमिळ. ठीक आहे, तुम्ही सेकंड लँग तुम्ही फर्स्ट लँग्वेज कोणती, समजा फर्स्ट लँग्वेज तुम्ही इंग्लिश निवडली तरी तुम्ही सेकंड लँग्वेज आता मराठी निवडू शकता, हिंदी निवडू शकता. ठीक आहे, तुम्ही कोणतीही लँग्वेज निवडू शकता. त्यानंतर पेपरचं स्वरूप काय असतं बघा. पहिला जो पेपर असतो पेपर क्रमांक एक, या पेपरमध्ये साधारणपणे सहा ते अकरा वर्ष वयाचा जो विद्यार्थी आहे त्याला अनुषंगाने प्रश्न विचारलेले असतात. आपण स्वतंत्र बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाचा सिलेबस जो आहे पेपर क्रमांक एकचा, याचा स्वतंत्र आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला फक्त आपल्या oasis career point यूट्यूब चॅनलवर जायचं आहे आणि त्या चॅनलला गेल्याच्यानंतर सीटेट या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही अभ्यासक्रमाचे आणि ओल्ड क्वेश्चन पेपर काही ॲनालिसिस करण्याचा प्रयत्न केला आहे ते सुद्धा तुम्ही पेपर बघू शकता. इथं ते वीस लँग्वेज आहेत, या वीस लँग्वेज दिलेल्या आहेत, यापैकी तुम्ही फर्स्ट आणि सेकंडची निवड करू शकता. सेकंड पेपर जो आहे या सेकंड पेपरमध्ये काय असते बघा, चाइल्ड डेव्हलपमेंट आणि पेडागॉजी तीस प्रश्न तीस गुणांसाठी, मॅथमॅटिक्स सायन्स बघा, इथं तुम्हाला नव्वद प्रश्न कंपल्सरी आहेत, म्हणजे चाइल्ड डेव्हलपमेंट आणि पेडागॉजी तीस प्रश्न तीस गुणांसाठी, लँग्वेज फर्स्ट तीस प्रश्न तीस गुणांसाठी, लँग्वेज सेकंड तीस प्रश्न तीस गुणांसाठी. इथं तुम्हाला ऑरमध्ये सब्जेक्ट आहे, म्हणजे सेकंड पेपरला जर तुम्ही तुम्हाला तुम्ही जर मॅथमॅटिक्स आणि सायन्स घेतलं, मॅथमॅटिक्स आणि सायन्स टीचरसाठी जर तुम्ही मॅथमॅटिक्स आणि सायन्सची निवड जर केली तर तुम्हाला त्याचे साठ प्रश्न विचारतील. आणि जर तुम्ही सोशल सायन्स किंवा सोशल स्टडी निवडलं तर त्याचे तुम्हाला साठ प्रश्न विचारतील. म्हणजे हे ऑरमध्ये आहे. साधारणपणे आर्ट्सचे विद्यार्थी सोशल सायन्स निवडतात. या सोशल सायन्समध्ये सिविक्स, हिस्ट्री, पॉलिटी, जिओग्राफीचे प्रश्न विचारलेले असतात आणि मॅथमॅटिक्स आणि सायन्समध्ये विज्ञान आणि गणिताचे प्रश्न तुम्हाला विचारलेले असतात. हे मात्र तुम्हाला ऑरमध्ये आहे, तुम्हाला एकच निवडावं लागेल. नव्वद प्रश्न तुम्हाला हे कंपल्सरी आहेत, लँग्वेज फर्स्ट, लँग्वेज सेकंड आणि स-, डेव्हलपमेंट म्हणजे C D P, C D पीचे मात्र इथं तुम्हाला ऑरमध्ये आहे. ठीक आहे, तुमचं जर B S C B Ed असेल तर साहजिकच तुम्ही मॅथमॅटिक्स आणि सायन्स निवडायला पाहिजे आणि तुमचं जर बी ए बी एड असेल तर साहजिकच तुम्ही सोशल स्टडीज आणि सोशल सायन्स निवडणं अपेक्षित आहे. त्यानंतर बघा, जो नेचर असतो दुसऱ्या पेपरचा, हा वयवर्ष विद्यार्थी अकरा ते चौदा वर्ष या दरम्यानच्या विद्यार्थ्यांचं काय आहे मानसिकता वगैरे या अनुषंगानं तुम्हाला प्रश्न त्यांनी विचारलेले असतात. त्यानंतर लँग्वेज काय आहे बघा, पेपरची लँग्वेज ही हिंदी आणि इंग्लिशमधनं असते. आता बरेचसे विद्यार्थी प्रश्न विचारतात की सर आम्ही जर फर्स्ट लँग्वेज मराठी जर निवडली तर पूर्ण पेपर मराठीतनं येईल का? पेपर मराठीतनं येणार नाही, फक्त मराठीचे तीस प्रश्न मराठीमधनं येतील, हे लक्षात असू द्या. तुम्ही जर फर्स्ट तुम्ही लँग्वेज कोणती निवडता यावर आधारित पेपरचं माध्यम असणार नाही, पेपरचं माध्यम हे हिंदी आणि इंग्लिशच असणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही पेपर फर्स्ट मराठी जरी निवडली तरीही तुम्हाला पूर्ण जो पेपर आहे, उदाहरणार्थ सी डी पीचे प्रश्न जे आहेत हे तुम्हाला हिंदी आणि इंग्लिशमधनं विचारणार. उदाहरणार्थ तुम्हाला फर्स्ट पेपरचा जर बोलावतो, पर्यावरणाचे प्रश्न जे आहेत तुम्हाला हे प्रश्न हिंदी आणि इंग्रजीमध्ये निवडणार. थोडक्यात राहिलेले जे पेपरचे प्रश्न आहेत नव्वद प्रश्न हे तुम्हाला हिंदी आणि इंग्लिशमधनं विचारणार आहेत. तुम्ही ज्या ज्या लँग्वेजमध्ये ते तीस तीस प्रश्न आहेत त्या त्या लँग्वेजमध्ये तुम्हाला ते विचारतील. सर्टिफिकेट काय आहे बघा, क्वालिफाईंग मार्क्स, पास होण्यासाठी किती मार्क्स घ्यावे लागतील. बघा, जे ओपन कॅन्डिडेट्स आहेत, ओपन कॅन्डिडेट्स यांच्यासाठी पास होण्यासाठी साठ टक्के लागतील. साठ टक्के म्हणजे आता हे दीडशेपैकी साठ टक्के, याचा अर्थ ओपन कॅन्डिडेटसाठी तुम्हाला नव्वद मार्क्स घ्यावे लागतील. आणि जे कॅटेगरीचे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी पंचावन्न टक्के पंचावन्न टक्के म्हणजे त्या दीडशेपैकी पंचावन्न टक्के म्हणजे ब्याऐंशी मार्क्स घ्यावे लागतील. ठीक आहे, मार्क्समध्ये म्हणलं तर ब्याऐंशी कॅटेगरी स्टुडंट, टक्केवारी म्हणलं तर पंचावन्न टक्के. ठीक आहे, ओपन स्टुडंट साठ टक्के, मार्क्समध्ये म्हणलं तर नव्वद मार्क्स. ठीक आहे, त्यानंतर त्याची व्हॅलिडिटी काय राहते सर्टिफिकेटची, तर लाईफ टाईम व्हॅलिडिटी आहे. एकदा पास झाल्याच्या नंतर तुम्हाला ही लाईफ टाईम व्हॅलिडिटी राहते. बाकी फीसच्याबद्दल आपण बोललेलो आहे. त्यानंतर ज्या इतर बाबी आहेत बघा, इथं तुम्हाला सिलेबस बी दिलेला आहे. याचं पूर्ण पी डी एफ तुम्हाला आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे महाटेट एक्झाम, या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. पेपर फर्स्टचा सिलेबस या संदर्भानं स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला फक्त या चॅनलवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे oasis career point. क्लिक केल्याच्यानंतर प्लेलिस्टमध्ये जा. यूट्यूबला oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलवर गेल्याच्यानंतर तुम्हाला प्लेलिस्टमध्ये तुम्ही सीटेट एक्झाममध्ये जा. सीटेट एक्झाममध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला सिलेबसवर आधारित आम्ही व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सर्व व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध करून दिलेत. मराठी, त्याचबरोबर इंग्लिश, त्याचबरोबर मॅथमॅटिक्सचा सिलेबस, सी डी पी, पर्यावरणाचा सिलेबस, ठीक आहे, दिलेले आहेत. तुम्हाला सेंटर निवडता येईल. तुम्ही आता समजा आपल्या महाराष्ट्रामधले त्यांनी अमरावती, औरंगाबाद, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे, सोलापूर ह्या सेंटरची नावं दिलेली आहेत. ठीक आहे, आता औरंगाबाद नाही आहे तर आता छत्रपती संभाजीनगर म्हणावं लागेल. ठीक आहे, तर हे सेंटरची तुम्ही निवड करू शकता. त्यानंतर बाकीच्या बाबी ज्या आहेत त्या संदर्भानं आपण जवळपास चर्चा केलेली आहे मला वाटतं. तरी पण आता पुस्तकं आणि सिलेबस एकदा परत एकदा समजून घ्या की तुम्हाला फॉर्म, आपली एक्झाम असणार आहे बघा सात जुलै दोन हजार चोवीस रोजी. तुम्हाला फॉर्म भरायचा आहे सात तीन म्हणजे सात मार्चपासून ते दोन एप्रिलपर्यंत या वेळेमध्येच तुम्ही फॉर्म भरून घ्या. जर फॉर्ममध्ये काही प्रॉब्लेम आला म्हणजे तुमचं काही चुकलं असेल तर तुम्हाला करेक्शन करता येईल, ऑनलाईन करेक्शन करता येईल. आठ चार दोन हजार चोवीस ते बारा चार दोन हजार चोवीस या वेळेमध्येच करायचं आहे. जर तुमचा फॉर्म भरताना जर चुकला तर तुम्हाला करेक्शन करण्याची सुविधा सीटेटनं उपलब्ध करून दिलेली आहे, ती पण लक्षात ठेवा. आठ चार दोन हजार चोवीस ते बारा चार दोन हजार चोवीस डाउनलोड करू शकता ॲडमिट कार्ड तुम्ही पेपरच्या दोन दिवस अगोदर. त्यानंतर पेपर आपला आहे सात सात दोन हजार चोवीस रोजी आणि रिझल्ट देतील ते ऑगस्टमध्ये. ठीक आहे, टेंटेटिव्हली त्यांनी टायमिंग दिला आहे. टाईम शेड्यूल एकदा तुम्ही क्लिक करून घ्या कसं कसं असणार आहे.
परत एकदा धावता आढावा घेऊयात. बघा, ही जी CTET July दोन हजार चोवीस होणार आहे, CTET paper पहिला, वर्ग पहिली ते पाचवीपर्यंत टीचर होण्यासाठी तुम्ही पात्र जा पात्र व्हाल जर हा तुम्ही जर पेपर क्रॅक केला तर. CTET paper दुसरा, वर्ग सहावी ते आठवीसाठी टीचर होण्यासाठी तुम्ही पात्र असता. बघा, अलीकडे बी एडचे विद्यार्थी paper C T E T pass असले तरी बी एडच्या विद्यार्थ्यांना चान्स दिला नाही पवित्र पे पोर्टलमार्फत. मात्र CTET paper दोन डी एडचेही देऊ शकतात आणि बी एडचेही देऊ शकतात. ठीक आहे, दोघेही डी एड पास असणारे विद्यार्थी देऊ शकतात आणि बी एड पास असणारे विद्यार्थी पेपर क्रमांक दोन देऊ शकतात. परीक्षेचं माध्यम आताच बोलल्याप्रमाणे इंग्रजी आणि हिंदी असतं. तुम्ही लँग्वेज कोणतीही निवडा, तुम्ही फक्त त्या लँग्वेज निवडले तेवढेच प्रश्न, तीसच प्रश्न त्या लँग्वेजमध्ये असतात. मात्र पूर्ण पेपर जो असतो तो इंग्रजी आणि हिंदी माध्यमामध्ये असतो. पात्रता काय आहे? D Ed B Ed complete किंवा ॲपियर विद्यार्थी तुम्ही हे पात्र असता त्या एक्झामला. चुकीच्या उत्तराला गुण कमी केले जात नाहीत, त्यामुळं पूर्ण पेपर सोडवा. No negative marking. Exam mode offline स्वरूपामध्ये असते. आणि आमचं जे चॅनल आहे oasis career point, याला तुम्ही नेहमी फॉलो करत राहा. तिथं आम्ही सी टेटच्या संदर्भानं अपडेट बनवत असतो. एकदा बघा पेपर पहिला एकदा परत आपण समजून घेऊया. म्हणजे परत एकदा दोन तास तीस मिनिटे तुमच्याकडं वेळ असतो. एकूण प्रश्न एकशे पन्नास असतात. पेपर पहिला पहिली ते पाचवीसाठी टीचर होण्यासाठी बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र कंपल्सरी तुम्हाला तीस प्रश्न विचारले जातात तीस गुणांसाठी. गणित विचारलं जातं तुम्हाला तीस प्रश्न तीस गुणांसाठी. त्याच्यानंतर पर्यावरण अभ्यास विचारला जातो तीस प्रश्न तीस गुणांसाठी. भाषा एक तीस प्रश्न तीस गुणांसाठी. इथं फक्त लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, समजा तुम्ही भाषा एक जर मराठी निवडली तर मराठीच्या संदर्भानं तुम्हाला जवळपास या तीसपैकी पंधरा प्रश्न जे असतात हे पंधरा प्रश्न तुम्हाला त्यामध्ये एखादी कविता विचारली जाते, तुम्हाला उतारा विचारला जातो. आपल्या टी ई टीसारखं ग्रामर विचारल्या जात नाही, तुम्हाला उतारा आणि कविता म्हणजे कॉम्प्रिहेन्शनवर आधारित तुम्हाला पंधरा प्रश्न विचारले जातात भाषा एकला. प्लस पंधरा प्रश्न तुम्हाला जी मेथडॉलॉजी आहे मराठीची, या मेथडॉलॉजीवर आधारित तुम्हाला पंधरा प्रश्न विचारले जातात. जे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांचं डी एड बी एड होऊन जे विद्यार्थी टीचिंगमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी टी ई टीपेक्षाही CTET परीक्षा सोपी असते, हे लक्षात ठेवायचं आहे. भाषा सेकंडसुद्धा तुम्हाला समजा भाषा सेकंड तुम्ही जर हिंदी निवडली असेल किंवा तुम्ही इंग्लिश निवडली असेल किंवा मराठी निवडलेली असेल, अगदी त्याचप्रमाणे लँग्वेज फर्स्टप्रमाणेच तुम्हाला पंधरा प्रश्न जे आहेत लँग्वेज सेकंडचे किंवा फर्स्टचे हे कॉम्प्रिहेन्शनसाठी विचारले जातात. तुम्हाला उतारा विचारला जातो किंवा कविता विचारली जाते पंधरा गुणांसाठी, त्यावर आधारित प्रश्न. आणि पंधरा गुणांसाठी तुम्हाला मेथडॉलॉजीवर आधारित प्रश्न विचारलेले असतात तुम्हाला, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर गणिताचे सुद्धा तुम्हाला पंधरा प्रश्न गणितावर आधारित विचारले असतात आणि पंधरा प्रश्न हे मॅथडॉलॉजीवर आधारित प्रश्न विचारले असतात. सीटेट परीक्षेमध्ये मॅथडॉलॉजीला खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व दिलेलं असतं. जे अध्यापन पद्धती असते त्यावर आधारित खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला प्रश्न विचारलेले असतात. सेकंड पेपरच्या संदर्भानेही तेच आहे, जे आपण जे आपण इन्फॉर्मेटिव्ह बुलेटिनमध्ये जे दिलेलं आहे तेच आहे. फक्त इथं तुम्हाला काळजी घ्यायची आहे की तुम्ही सामाजिक शास्त्र निवडताय की मॅथेमॅटिक्स सायन्स निवडतायत, ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की साठ प्रश्न हे तुम्हाला मॅथेमॅटिक्स सायन्सचे विचारलेले असतात आणि त्याला ऑरमध्ये तुम्हाला सोशल सायन्सचे विचारलेले असतात. बाकी लँग बाकी तेच आहे, लँग्वेजचा संदर्भ तोच आहे. लँग्वेज कोणतीही निवडा, पंधरा प्रश्न हे कॉम्प्रिहेन्शनवर आणि पंधरा प्रश्न हे मॅथडॉलॉजीवर. First language same, second language same, काही प्रॉब्लेम येत नाही. स्ट्रक्चर तेच ठेवतात. त्यासाठी तुम्ही जर मागील दोन वर्षाच्या जर प्रश्नपत्रिका जर अभ्यासल्या सीटेटच्या तर अजून तुम्हाला तो जो स्ट्रक्चर आहे स्वरूप कळून जाईल. आम्ही मराठीच्या त्याचबरोबर जे काही मॅथेमॅटिक्स आहेत, त्याचबरोबर जे श जे शक्य आहे त्या प्रश्नपत्रिकाचा ॲनालाइज केल्या तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तुम्ही oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन सीटेट या प्लेलिस्टमध्ये जा, तुम्हाला तिथं ॲनालाइज करणारे, अभ्यासक्रम सांगणारे व्हिडिओ उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. पेपर एक, सीटेट पेपर एकची पुस्तके जर तुम्ही पाहिली तर तुम्ही स्वतंत्र पुस्तक घेऊ शकता, अरिहंत पब्लिकेशनचं आणि गुप्ता पब्लिकेशनचं, जे एकाच पुस्तकामध्ये पूर्ण सिलेबस त्यांनी कव्हर केलेला आहे थोडा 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 शॉर्टकटमध्ये. किंवा तुम्ही स्वतंत्र सब्जेक्ट वाईज पण बुक घेऊ शकता, जसं बाल विकास एवं शिक्षणशास्त्र, दिशा पब्लिकेशन, अरिहंत, विली पब्लिकेशन, संपूर्ण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र मराठी बुक आहे. तुम्हाला प्रश्न मात्र हिंदी आणि इंग्लिशमध्ये येणार आहेत, पण तरी पण तुम्ही महाराष्ट्रामध्ये टी ई टीची तयारी करतायत, टेटची तयारी करतायत, तर तुम्हाला हे डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं बुक उपयुक्त ठरू शकतं, के साब सागर पब्लिकेशनचं. ठीक आहे, इथं स्वतंत्र विषयाचे पण दिले, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्या, तो तुम्हाला माहिती दिलेली आहे. पर्यावरण अध्ययन जर तुम्ही एन सी आर टीच्या बुकमधून केलं पेपर एकसाठी तिसरी ते पाचवीचं, तर तुम्हाला ते जास्त फायद्याचं ठरेल एखादं बुक वाचण्यापेक्षा. सीटेट पेपर दोन जो सहावी ते आठवीसाठी असतो, स्वतंत्र बुकचेही तुम्ही यूज करू शकता किंवा तुम्ही एक सेपरेट बुक घेऊ शकता आर्यन पब्लिकेशनचं किंवा गुप्ता पब्लिकेशन, ज्याच्यामध्ये पूर्ण सब्जेक्ट त्यांनी कव्हर केलेले असतात.
के सागर पब्लिकेशनचं डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं तुम्ही सी डी पीसाठी बुक घेऊ शकता, अध्यापनशास्त्र आणि बालमानसशास्त्रासाठी, जे सी टी ई टी, त्याचबरोबर टी ई टी, त्याचबरोबर महाराष्ट्रातली जी टॅट आहे टी ए आय टी यासाठी सुद्धा तुम्हाला हे एकच बुक उपयोग येऊ शकतं. त्यामुळे एक संदर्भ म्हणून तुम्ही हे बुक घेऊ शकता. त्याचबरोबर आमचं जे ओएसिस करिअर पॉईंटचं यूट्यूब चॅनल आहे त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. टेलिग्राम चॅनलवर पण आपण T E T, C T E T आणि टेट टी ए आय टीच्या संदर्भानं व्हिडिओज, काही अपडेट्स आणि पोल क्वेश्चन बनवत असतो टेलिग्राम चॅनलला. ते टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आमचं व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, त्याचीसुद्धा लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मला वाटतं आपण जवळपास सर्व प्रश्नांची उत्तरे इथं डिस्कस केलेली आहे. तरी पण प्रत्यक्ष एक टीचर म्हणून आपण सर्वांनी हे जे प्रत्यक्ष बुलेटिन आहे, हे बुलेटिन आपलं जे चॅनल आहे महाटेट एक्झाम या चॅनलवर हे आप आपण अपलोड केलेलं आहे. तर आपलं जे चॅनल आहे ना, एक तर तुम्ही टेलिग्राममध्ये सर्च करू शकता महाटेट एक्झाम, तिथे तुम्हाला हे इन्फॉर्मेशन बुलेटिन प्रोव्हाइड करून देण्यात आलं आहे पी डी एफ स्वरूपामध्ये. ते बुलेटिन पण वाचा, सिलेबस वाचा. प्रत्यक्ष पी डी एफ जर आपण वाचली तर आपल्याला पण छोट्या मोठ्या गोष्टी ज्या काही माझ्याकडून राहिल्या आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. आणि तसं तुम्ही कमेंट पण करू शकता, जेणेकरून इतरांचा देखील आपल्याला, इतर विद्यार्थ्यांचा, आपल्या मित्रांचा देखील फायदा होईल. सर्वांना व्हिडिओ शेअर करा. जे तुमचे मिद विद्यार्थी आहेत टी ई टीची तयारी करतात, त्यांनी सी टी ई टी जर दिली तर त्यांचाही फायदा होऊ शकतो, कारण टी ई टी आणि सी टी ई टी समांतर आहेत, त्यांची दोन्ही सारख्याच परीक्षा आहेत. तुम्ही जर सी टी ई टी परीक्षा पास होत आहेत तर तुम्हाला टी ई टी पास होण्याची गरज नाही आहे. सर्वांना बेस्ट लक, धन्यवाद.